खुलताबाद तालुक्यातील देवनाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवनाळा येथे आनंदनगरी व सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे देवनाळा ग्रामपंचायतचे सरपंच नईम शाह, माजी सरपंच रियाज शेख, केंद्रप्रमुख रहाणे सर, प्रहार संघटना तालुका अध्यक्ष युसुफ पटेल, पोलीस पाटील निसार पटेल, शालेय समितीचे अध्यक्ष एकनाथ मालवदे यांच्या हस्ते आनंदनगरी व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अनेक विद्यार्थ्यांनी भाषण देखील केली. जिल्हा परिषद शाळा देवनाळा व विद्यार्थी, ग्रामस्थ व पालक सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी शेव, पाणीपुरी, भजे अशी वेगवेगळी दुकाने सजवली होती. यातून विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहाराच्या ज्ञानाचा अनुभव घेतला. या प्रसंगी मुख्याध्यापक रोहिणी अंभोरे, किशोर रामटेक, रंजना जाधव, देहाडे सर, समिता शेख, मंगेश देशमुख यांची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
माझे नाव श्रीमती रंजना रामचंद्र जाधव. मी देवळाणा खुर्द या शाळेमध्ये शिक्षिका आहे आणि आज अ, देवळाणा खुर्द या शाळेमध्ये अ, सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी आनंद नगरीचे अ, खूप सुंदर पद्धतीने आयोजन केलेले होते. मुलांनी खूप सुंदर सुंदर पदार्थ तयार करून आणले होते. गावकऱ्यांचा खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. त्याचप्रमाणे स सरपंच, उपसरपंच, शालेय अध्यक्ष आणि इतर मान्यवरांनी या ठिकाणी हजेरी लावली. याबद्दल खूप आनंद वाटला आणि त्यांचे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानते.
मॅडम, आनंद नगरीचा हेतू काय होता ठेवण्याचा?
आनंदनगरीचा हेतू हा होता की मुलांना नफा तोटा, पैशाची देवाणघेवाण कशी करायची, या पद्धतीने मुलांनी खूप सुंदर पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि या या ठिकाणी मी थांबते.
तुझं नाव काय?
माझे नाव नंदिनी शिवाजी कोल्डे.
हं?
माझ्या शाळेचे नाव शिव जी प प्राथमिक शाळा देवळाण खुर्द.
हो.
अ, आज आमच्या शाळेत आनंदनगरी होती.
हं.
मग मी आणली होती मटकीची उसळ. त्यात बा- टाकेल होतं. पहिले कांदा टाकला, परतून घेतला, मग त्याला काढून घेतलं, मग अ, हे टाकलं, तेल टाकलं, मग त्यात अ, हे टाकलं, अ, मटकी टाकली, ती परतून घेतली, परत कांदा ते सगळं मिक्स केलं, कोथिंबीर टाकली वरून आणि त्यात सगळं मिक्स केलं आणि विकायला आणलं आणि विकिलं. अ,
एकूण बेटा किती पैसे झाले तुझ्याकडे आतापर्यंत?
माझ्या प माझ्याकडे तीस रुपये झाले आतापर्यंत.
बरं बरं ठीक.